रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. राधाकृष्णाचे खूप सुंदर असे गीत. थांब थांब पोरी जाऊ नको दूर, थांब थांब पोरी जाऊ नको दूर. रस्ता कुठ धरला जाशील कुठं सरणा वाट, रस्ता कुठ धरला जाशील कुठ सरणा वाट. हसून बोल ग मला, हसून बोल ग मला. पहिल्या अवतारी वधिले रावणाला, लक्ष्मण होता ग त्याच्या संगतीला. पहिल्या अवतारी वधिले रावणाला, लक्ष्मण होता ग त्याच्या संगतीला. थांब थांब पोरी जाऊ नको दूर, थांब थांब पोरी जाऊ नको दूर. रस्ता कुठ धरला जाशीन कुठ सरणा वाट, रस्ता कुठ धरला जाशीन कुठ सरणा वाट. हसून बोल ग मला, हसून बोल ग मला. दुसऱ्या अवतारी वधिले कंसाला, दुसऱ्या अवतारी वधिले कंसाला. बळीराम होता ग त्याच्या संगतीला, बळीराम होता ग त्याच्या संगतीला. थांब थांब पोरी जाऊ नको दूर, रस्ता कुठ धरला. थांब थांब पोरी जाऊ नको दूर, रस्ता कुठ धरला. जाशीन कुठ सरणा वाट, हसून बोल ग मला. जाशीन कुठ सरण वाट, हसून बोल ग मला. तिसऱ्या अवतारी विठू विटेवरी, तिसऱ्या अवतारी विठू विटेवरी. पुंडलिक भक्त हो भक्त सेवा करी, पुंडलिक भक्त हो भक्त सेवा करी. थांब थांब पोरी जाऊ नको दूर, थांब थांब पोरी जाऊ नको दूर. रस्ता कुठ धरला, रस्ता कुठ धरला, जाशीन कुठ सरणा वाट, हसून बोल ग मला. जाशीन कुठ सरणा वाट, हसून बोल ग मला. धन्यवाद.